नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत औंध रोडमध्ये ब्रेमन चौक आणि परिहार चौक याच्यामध्ये जो रस्ता आहे आपला त्या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आता पीटर इंग्लंड या ब्रँडच्या नवीन शोरूमचं रिलॉन्चिंग होत आहे. या रिलॉन्चिंग समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत. पीटर इंग्लंडचं हे आउटलेट या ठिकाणी सुरू झालेलं आहे. Buy two get one free अशी ही लॉन्चिंग ऑफर सध्या या टे आउटलेटवर सुरू आहे. त्याचप्रमाणे अनेक डिस्काउंट्स सुद्धा देण्यात आलेले आहेत. काय काय डिस्काउंट्स आहेत आणि कशा पद्धतीची माहिती आहे यात आपण घेणार आहोत.
मॅडम, तुम्ही एक क्लिक करा. Twenty five percent. Okay, thank you. त्याची ऑफर आहे.
मित्रांनो, या ठिकाणी एक स्कीम सुरू आहे आणि त्या स्कीममध्ये असं आहे की त्या कस्टमर्सकडे कुपन्स दिलेले आहेत आणि कुपननी जर हा मॅजिक बॉक्स उघडला तर त्यामध्ये डिस्काउंट्स ऑफर आहे. त्यातनं एक डिस्काउंट कुपन काढायचं आणि तुम्हाला किती डिस्काउंट मिळणार आहे आणि कशा पद्धतीचं ते डिस्काउंट आहे हे यामध्ये दिलेलं आहे. या कस्टमरला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आलेला आहे, मिळालेला आहे.
तर ते ओपन झालं ना तर तुम्हाला त्याच्यामध्ये ऑफर भेटून जाईल. प्लीज ओपन करा. राईट साईड तुमची तुम्ही क्लिक करा तुम्हाला तुम्हाला दिसेल हे ट्वेंटी पर्सेंट
ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंटचं कुपन यांना वीस टक्के डिस्काउंट मिळालेला आहे.
काय झालं?
क्या ऑफर है? Twenty percent off. Twenty percent off. तो irrespective of any.